नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकलूज, आवक आलेली तीनशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली दोन हजार चारशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली सहा हजार आठशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती खेड चाकण, या ठिकाणी आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली एक हजार एकशे सात क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचवड, आवक आलेली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, जात आहे चिंचवड, आवक आलेली तीन हजार नऊशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली सात हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.